प्रेम हे तेव्हाच टिकते जेव्हा ते दोघांनाही हवं असतं. मग ते टिकवण्यासाठी दोघे भांडतातही आणि समजूनही घेतात. राधाही रडली आणि मीराही रडली, पण प्रेम रुक्मिणीचंच पूर्ण झालं. कारण गोष्ट प्रेमाची नाही तर नशिबाची आहे आणि जे नशिबात लिहिलं आहे तेच होणार असतं. आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर बोलायचं असेल तर कधी टॉपिकची गरज नसते. बस मनात इच्छा असायला हवी, विषय आपोआपच निघत जातात. चूक तुझी असो वा माझी, नातं तर आपलंच आहे. कधी चूक मान्य करावी लागेल तर कधी तडजोडही. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. एकमेकांच्या नशिबात नाही हे माहीत असूनही रोज एकमेकांशी बोलायला आतुर असणं, त्यांच्यावर थोडासा हक्क गाजवायला मजा वाटणं, सतत त्या व्यक्तीच्या कॉल मेसेजची वाट पाहणे, त्यांच्याबद्दल काळजी वाटणं, हेच असतं हृदयापासून झालेलं खरं प्रेम. साद घालणं सोपं असतं, साथ देणं कठीण. वाद घालणं सोपं असतं, संवाद साधणं कठीण. हात धरणं सोपं असतं, धरून ठेवणं कठीण. प्रेम करणं सोपं असतं, करत राहणं कठीण. चेहरा बघून केलेलं प्रेम कधी टिकत नाही आणि मन बघून केलेलं प्रेम कधी तुटत नाही, बरोबर ना? मनातलं बोलायला धाडस लागतं, पण न बोलता मनातलं ओळखायला खऱ्या प्रेमात पडावं लागतं. आपण कुणावर किती प्रेम करतो हे महत्त्वाचं नाही, पण ज्या व्यक्तीवर करतो ती व्यक्ती आपल्याला किती महत्त्व देते हे महत्त्वाचं आहे. प्रेम मिळणं किंवा न मिळणं हे आपल्या नशिबावर अवलंबून असतं, पण मिळालेलं प्रेम प्रामाणिकपणे निभावणं हे आपल्या हातात असतं. खरं प्रेम आहे मग दररोज बोलायची पाहिजे असं काही नाही ना. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा प्रेमाने दोन शब्द बोललो तरी प्रेम दिसतं त्यात. जगावे असे की मरणे अवघड होईल, हसावे असे की रडणे अवघड होईल. कुणाशीही प्रेम करणे सोपे आहे, पण प्रेम टिकवावे असे की तोडणे अवघड होईल. प्रेम म्हणजे समजली तर भावना आहे, केली तर मस्करी आहे, मांडला तर खेळ आहे, ठेवला तर विश्वास आहे, घेतला तर श्वास आहे, रचला तर संसार आहे, निभावले तर जीवन आहे.
आज डोळ्यांना रडावेसे वाटते, आठवणीत तुझ्या रमावेसे वाटते. इतके प्रेम केलेस तू माझ्यावर की आयुष्यभर तुलाच पाहावेसे वाटते. विसरून जा तिला जी तुला विसरेल, बघू नकोस तिला जी तुला रडवेल. पण चुकूनही दूर जाऊ नकोस तिच्यापासून जी स्वतः रडून तुला हसवेल. वाट पाहशील तर आठवण बनून येईन, तुझ्या ओठांवर गाणे बनून येईन. एकदा मनापासून आठवून तर बघ, तुझ्या चेहऱ्यावर गोड हास्य बनून येईन. तुझ्यासोबत सजवलेलं स्वप्नांचं घर मी कधीही तोडणार नाही. तू ये अथवा येऊ नको, मी तुझी वाट पाहणं सोडणार नाही. प्रेम कसं असतं ते मला बघायचंय, भरभरून तुझ्यावर एकदा प्रेम करायचंय. श्वास घेऊन तर प्रत्येकजण जगतो, पण मला तुझ्या प्रत्येक श्वासात जगायचंय. कधी इतकं प्रेम झालं काही कळलंच नाही, कधी इतकं वेड लावलं काही कळलंच नाही. पहिल्यांदा कधी आवडलीस हे खरंच आठवत नाही, पण आठवण काढल्याशिवाय आता खरंच राहवत नाही. मला तुझं हसणं हवं आहे, मला तुझं रुसणं हवं आहे. तू जवळ नसतानाही मला तुझं असणं हवं आहे. शब्द बनून पुस्तकामध्ये भेटू आपण, सुगंध बनून फुलामध्ये भेटू आपण. काढशील आठवण माझी जेव्हा, अश्रू बनून डोळ्यामध्ये भेटू आपण. आठवणी हसवतात, आठवणी रडवतात, काहीच न बोलता आठवणी निघून जातात. तरी आयुष्यात शेवटी आठवणीच राहतात. दिवसाची सुरुवात आणि रात्रीचा शेवट कायम तुझ्यासोबत पाहायचा आहे. एकमेकांवरचा विश्वास आयुष्यभर कायम ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ.